खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
आमदार जोल्ले यांचं कृत्य संविधान विरोधी, काकासाहेब पाटील. यरनाळ ग्रामपंचायत उद्घाटन कार्यक्रमात ग्रामपंचायत अध्यक्षाला डावललं. यरनाळ येथील ग्रामपंचायतीची नवीन इमारत मनरेगामधून बांधण्यात आली आहे. या नूतन इमारतीचं उद्घाटन करण्यात येणार होतं. उद्घाटनाची तारीख ठरली आणि निमंत्रण पत्रिकाही छापण्यात आल्या. या निमंत्रण पत्रिकेमध्ये ग्रामपंचायत अध्यक्षांचं नाव असणं अपेक्षित होतं. मात्र मनुस्मृती विचारधारा असणाऱ्या वर्गानं ग्रामपंचायत अध्यक्ष दलित महिला असल्यामुळे त्यांच्या विरोधात षडयंत्र रचून त्यांना कार्यक्रमापासून बाजूला ठेवण्यात आलंय.
या घटनेमुळे उद्घाटन सोहळ्याचा फलक उत्तम पाटील गट, काँग्रेस कार्यकर्ते व दलित सैनिकांच्याकडून फोडण्यात आला. या सर्व घडामोडींमुळे ग्रामपंचायत इमारत सील करण्यात आली. उद्घाटकांनी मात्र नारळ फोडून उद्घाटन केलं. त्यानंतर माजी आमदार काकासाहेब पाटील म्हणाले, आमदार जोल्ले यांनी जे कृत्य केलेलं आहे ते संविधान विरोधी असून येथे मागासवर्गीय महिलेचा अपमान केला आहे. त्यांनी केलेल्या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत असल्याचं सांगितलं आणि शासकीय नियमानुसार 17 तारखेला या इमारतीचं उद्घाटन होणार असल्याचं सांगितलं.
आपण सर्वजण जमा होण्याचं कारण सरकारी आदेश या ग्रामपंचायतीचा उद्घाटनाचा कार्यक्रम हा 17 ऑगस्टला करावा अशा प्रकारचा आदेश होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा पालकमंत्र्यांनी करावं आणि सभेचा अध्यक्ष स्थानिक आमदारांनी व्हावं अशा प्रकारचा आदेश दिलेला होता. पण आत्ताच आदरणीय सुभाष जोशी सरांनी व सहकारी मित्र चिंगळे सरांनी आपल्याला सगळ्या गोष्टी विदित केल्या. आज आपण काल निर्णय घेतल्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येनं भीम सैनिक आले आणि या ठिकाणी जोरदारपणे निषेध केला. दलित महिला या ग्रामपंचायतची अध्यक्ष आहे म्हणून त्यांना डावलून हा कार्यक्रम गावातल्या प्रस्थापित लोकांना घेऊन करण्याचा घाट त्यांनी घातला होता, तो तुम्ही सर्वांनी हाणून पाडला. PDO आणि EO जे तालुका पंचायत समितीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि ग्रामपंचायतचे BDO यांनी सांगितलेलं आहे की सरकारी नियमानुसार उद्घाटन झालेलं नाही. आता तिथं भाराभर चिंध्या सांगत असतील. एक इंग्लिशमध्ये म्हण आहे की Jockey has got so many traders but none of his business. म्हणजे एक ना धड बाराभर चिंध्या. आता कालच्याच पोस्टमध्ये सुखदेव मगदुमच्या 30 लाख रुपये आमदारनी विकास निधीतून दिले असं त्यात म्हटलं आणि दुसऱ्या पोस्टमध्ये हा निधी मनरेगाच्या माध्यमात आलेला आहे असं म्हटलं. मनरेगा नरेगा ही योजना आमच्या काँग्रेस पक्षाची UPA सरकारमध्ये हा निर्णय झालेला आहे आणि त्या दृष्टीनं या ठिकाणी ग्रामपंचायतीची सत्ता आमच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. त्याप्रमाणे 9 सदस्य तुम्ही सगळे हजर आहात, अध्यक्ष हजर आहेत, पोलिसांनी चांगल्या अशा प्रकारचा बंदोबस्त ठेवलेला आहे. DSP, CPI, PSI सगळ्यांनीच या कार्यक्रमाला आपल्या सहकार्य दिलेला आहे.
यावेळी उत्तम पाटील गट कार्यकर्ते, काँग्रेस कार्यकर्ते व विविध दलित संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. या उद्घाटन प्रसंगी विरोधी गटाकडून काळे झेंडे दाखवून जाहीर निषेध केला.
ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತಿ ಹಾಗೂ ತಾಲೂಕು ಪಂಚಾಯತ್ ನಿಪ್ಪಾಣಿ ಹಾಗೂ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಯರ್ನಾಳದರ ಸಂಯುಕ್ತ ಆಶ್ರಯದಲ್ಲಿ ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧಿ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಉದ್ಯೋಗ ಖಾತ್ರಿ ಯೋಜನೆ ನಿರ್ಮಿಸಿದ ಭಾರತ ನಿರ್ಮಾಣ ರಾಜೀವ್ ಗಾಂಧಿ ಸೇವಾ ಕೇಂದ್ರದ ನೂತನ ಕಟ್ಟಡ ಉದ್ಘಾಟನವು 17/8/2024ನೇ ದಿನದ ಮಾನ್ಯ ಉಸ್ತುವಾರಿ ಮಿನಿಸ್ಟರ್ ನಿಗದಿಪಡಿಸಿರ್ತಾರೆ. ಆದ ದಿವಸ 17 ತಾರೀಕು ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇರುತ್ತದೆ.
ಇವತ್ತು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗಿಲ್ಲ, ನೀವು ಹೇಳಿ.
ಹಾಗೂ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಮ್ಮ ಅಧಿಕೃತವಾಗಿ ಪ್ರೋಟೋಕಾಲ್ ಪ್ರಕಾರ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ 17 ತಾರೀಕು ಫಿಕ್ಸ್ ಆಗಿರ್ತದೆ. ಇವತ್ತು ನಮ್ಮದು ಯಾವುದೇ ನಮ್ಮ ಸಂಯೋಜನೆಯಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಲ್ಲ.
ಉದ್ಘಾಟನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ.
ಇವರ ಸಂಯೋಜನೆಯಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಉದ್ಘಾಟನಾ ಇರುವುದಿಲ್ಲ.
17ला कार्यक्रम आहे म्हणून सांगा.
2.
ಪಂಚಾಯತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಅನುಮತಿ ಮೇರೆಗೆ ಮತ್ತು ಜಿಲ್ಲಾಡಳಿತ, ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರ ಅನುಮತಿ ಮೇರೆಗೆ ನಾವು ಆಫೀಸಿಯಲ್ಲಿ 17ನೇ ತಾರೀಕು ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಸೊ ಇದು ಇವತ್ತು ನಡೆದಿರೋ ಘಟನೆ ನಮ್ಗೆ ಇದು ಮಾಡಿದ್ದಲ್ಲ, ನಾವು ಏನು ಅರೇಂಜ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿದ್ದಲ್ಲ, ನಮ್ಮದು ಸಂಬಂಧಪಟ್ಟದ್ದಲ್ಲ. ನಾವು 17ನೇ ತಾರೀಕು ವಿದ್ಯುಕ್ತವಾಗಿ ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನು ನೆರವೇರಿಸ್ತೀವಿ.
ಇವತ್ತೇನು ಉದ್ಘಾಟನೆ ಆಗಿಲ್ಲ.
महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.